जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय आणि मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं शारदा ज्ञानपीठ येथे राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, अधिकारी डॉक्टर किरण पाटील अध्यक्षस्थानी होते कार्यक्रमाला शारदा ज्ञानपीठाचे अध्यक्ष डॉक्टर देशपांडे बुलढाणा उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोणेवार उपजिल्हाधिकारी सदाशिव शेला शरद पाटील उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव तहसीलदार रुपेश खंडारे गटविकास अधिकारी सरिता पवार उपस्थित होते या कार्यक्रमात शारदा ज्ञानपीठ श्री शिवाजी विद्यालय एडेड हायस्कूल पंकज लद्दड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील यांनी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित पोस्टर रांगोळी चित्रकला स्पर्धेच्या प्रदर्शनीची पाहणी केली तसेच विविध स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला जिल्हाधिकारी यांनी मतदानाचं महत्व समजावून सांगून उपस्थित विद्यार्थ्यांना मतदार नोंदणी करून भविष्यात जागरूक मतदार होण्याचं आवाहन केलंय जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील लोकसंख्या मतदार मतदारांची टक्केवारी मतदार यादीतील इतर तपशिलाची माहिती दिली जिल्हाधिकारी यांनी विशेषत नवीन मतदारांना नोंदणीसाठी प्रोत्साहित करून नोंदणी सुलभ करणं आणि जास्तीत जास्त नोंदणी मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी निवडणूक प्रक्रियेची माहिती देऊन सहभाग वाढवण्याचं आवाहन यावेळी केलं यावेळी नवमतदारांचा सत्कार करण्यात आला त्यांना राष्ट्रीय मतदार दिवस समारंभात मतदार फोटो ओळखपत्र वाटप करण्यात आले कार्यक्रमात राष्ट्रीय मतदारानिमित्त लोकशाही निष्ठा ठेवण्यासंबंधी शपथ देण्यात आली सिटी न्यूज बुलढाणा